नमस्कार मंडळी.
नमस्कार.
चालू झाले का बघा. रेंज गेली की झालं सगळं.
असलंच आहे हो जरा.
चांगलं 200-250 लोक असते बघा रुटीनला चालू की झालं सगळं येते वापस अजून जैसे थे.
पुन्हा अजून सांगावं लागतं, लाईक करा मंडळी, लाईक करा मंडळी.
आणि मंडळीला तर लाईक करायचं लयच पुन्हा पैसे द्यायला येऊन वाटतंय माय.
झालं, चला.
चला या मंडळी, आता चला या अजून डबल अर्धा तास आहे. रेंज गेली की असंच होतंय, व्हिडिओ बंदच करावा लागतंय, त्याच्याशिवाय पुन्हा वापस येत नाही.
लोड
भिवा भिसे हाय हाय दादा, लाईक करा लगेच. ज्ञानेश्वर शेळके धन्यरंकारजी, धन्यरंकारजी दादा, लाईक करा लगेच. गंगा पवार, बार्शी मोहोळ रोडला माझं माहेर आहे ताई. ओके.
बर बर.
गंगा पवार लाईक करा ताई डबल टॅप करून. भिवा भिसे रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा. रेंज गेली म्हणून डबल चालू केला अजून दुसरा लाईव्ह. असलंच आहे बघा, रोज असलंय, 2-3 लाईव्ह होत्यात बसलं की. आता डबल अजून सगळ्याला पुन्हा लाईक करा लाईक करा म्हणायचं, मनानं करीत जावा माय.
जाऊ नको तू, मग ते करते मनानं कराय पुरतं चान्स देत नाही. आले रिटर्न.
ह ब प महाराज म्हणतात शुभरात्री नाना आणि नानी, शुभरात्री.
शुभरात्री, शुभरात्री.
दत्तात्रय भोगे म्हणतात पाऊस आहे का? नाही दादा, पाऊस पाऊस नाही.
पाऊस नाही सध्या.
गंगा पवार जेवण झालं का ताई? मी लाईक केलं आहे, धन्यवाद. झालं जेवण.
झालं.
भरपूर जुळलेले लोक ही रेंज गेली की जाते ती बघा. पुन्हा झालं अजून सगळं पहिल्यापासून चालू.
डबल चालू करावं लागतं.
गंगा पवार जेवण झालं का? हो. भिवा भिसे पहिलीच लाईक केली, धन्यवाद. ह ब प यश महाराज जगदाळे दुपारी नाना आणि नाणे किती वाजता लाईव्ह असता? नाही दुपारचं नक्की नसते दादा, जेव्हा सवड असेल तेव्हा बसत असते थोडा वेळ.
दुपारचं असं फिक्स नाही, पण संध्याकाळचं फिक्स आहे.
दुपारचा फिक्स टाइम नसते. दत्तात्रय भोगे 4 नंबरला लाईक केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
गंगा पवार पुण्याला भरपूर पाऊस आहे ताई आमच्याकडे, तुमच्याकडे पाऊस नाही का? नाही ताई पाऊस आमच्याकडे.
सध्या तर उघडलाय.
अमृता भोसले हाय ताई, हाय.
हॅलो.
मालती हिरे हाय हाय. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. शेतकरी जोडीला जरा सबस्क्राईब करून शेतातले व्हिडिओ ही बघत जावा जरा. आमचे बी व्हिडिओ व्हायरल बिरल व्हावे वाटतंय मला, व्हायरल होईनातच. 10-12 10-12 10-12 हजारावरच अडकून बसलेत बघा सगळे व्ह्यूज, म्हणजे असे जास्त होईना झाले तर कशा पायी काय माहिती. प्रशांत दादा म्हणजे अगोदर पण लाईक केले आणि आता पण लाईक केले, धन्यवाद दादा.
डबल लाईव्ह चालू झाले होतंय तसं काय करा.
सायली काकू तुम्हाला किती मुले आहेत? दोन आहेत.
एक मुलगा आणि मुलगी.
एक मुलगा आणि एक मुलगी आहे. भिवा बिसे रात्री पाऊस झाला का? हो थोडा होता, जास्त नव्हता दादा. मालती हिरे आधीही लाईक केलं आताही लाईक.